मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पवित्र रमजान महिन्याची सुरुवात आहे झालेली आहे आणि आता शेवटचा आठवडा आलेला आहे आणि प्रथेप्रमाणे कोल्हापुरामध्ये ईद फेस्टिवलचं आयोजन गणी आजरेकर आणि त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक वर्ष करतायत. खरं तर एका ठिकाणी सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांना इथं येता यावं, इथं खरेदी करता यावी आणि सगळ्या काही गोष्टी जर आपण इथं आज बघितल्या तर अगदी लहान बांगड्या वगैरे अशा काही गोष्टी असतील, लहान बॅगा असतील, खायच्या वस्तू असतील, मसाले असतील, अशा सगळ्या गोष्टी एका ठिकाणी त्यांना मिळाव्यात. मला तर असं वाटतं की हे फक्त काय मुस्लिम बांधवांसाठीच हे ईद फेस्टिवल नाही आहे, तर इथं हिंदू बांधव देखील आमचे मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी येतात. हे फक्त चित्र कोल्हापुरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. हिंदू मुस्लिमांचं ऐक्याचं हे एक प्रतीक आहे असं म्हणलं तर काय ते वावगं ठरू नये. आणि म्हणून एक राजर्षी शाहू महाराजांची जी विचारांची परंपरा आहे ही या ईद फेस्टिवलच्या माध्यमातून आजही चालू आहे आणि शेवटचा शेवटचे आता रोजाचे पाच सहा दिवस राहिलेले आहेत. अकरा तारखेला कदाचित ईद असेल आणि शेवटी सगळ्या लोकांना इथं येता यावं आणि एका ठिकाणी सगळं काही त्यांना खरेदी करता यावी यासाठी ही चालू असलेली परंपरा अतिशय कौतुकास्पद आहे. मी सर्व माझ्या हिंदू मुस्लिम बांधवांना या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या आयोजकांचं देखील मी मनापासूनचं अभिनंदन करतो.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.